नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय 22 जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा लेवल आहे निफ्टीसाठी. निफ्टीमध्ये एक 23,150चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट 23,150च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,150च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 22 जानेवारीसाठी 48,770 ते 48,800 हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 48,800च्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 48,770च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण काल सेन्सेक्समध्ये 77,800चा कॉल दिला होता फक्त 88 रुपयाला आणि यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली होती फक्त 1,760 रुपये आणि तो आज 189 रुपये तुम्ही बघू शकता इथं 189 रुपये 70 पैसे हा इतक्या उंचीवर गेलेला आहे आणि प्रॉफिट मिळालेलं आहे 2,034 रुपये. जर पर्सेंटेज बघितलं तर 116% रिटर्न्स हे एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत आणि दररोज आपण याच्यामध्ये 50 ते 70% रिटर्न्स काढत असतो. येणारी बॅच आपली 30 जानेवारीपासून चालू होते. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन करायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन करू शकता.